Shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे hanuman jayanti. Ramnavami नंतर hanuman जयंतीची भक्त ही वाट बघत असतात. यंदा वैदिक पंचांगनानुसार hanuman jayanti चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमा तिथीला म्हणजेच उद्या 12 एप्रिल वार शनिवार या दिवशी साजरी केला जाणार आहे. या दिवशी सकाळीच आपल्याला स्नान केल्यानंतर बजरंगबली hanuman रायाची पूजा करतात. याशिवाय hanuman रायांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक अनेक प्रकारचे व्रत आणि उपासना देखील करत असतात. त्याचप्रमाणे या दिवशी असते ते म्हणजे चैत्र पौर्णिमा आणि पौर्णिमा तिथी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप खास आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी hanuman जन्मोत्सवाच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, अडीअडचणी दूर होतात. जीवनात आनंद आनंद येतो. त्याचबरोबर आपल्या कुंडलीतील मंगळ ग्रह बलवान होतो. त्यामुळे ज्याला अनेक प्रकारचे सुख पाहिजे असेल त्याने या दिवशी नक्कीच hanuman रायाची, बजरंगबलीची मनोभावे सेवा, पूजा, उपासना केली पाहिजे, तर ती करावी. यामुळे जीवनात सर्व सुख प्राप्त होतात आणि हनुमानाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि आपल्या कुंडलीतील मंगळ ग्रह देखील बलवान आणि किंवा कमकुवत असल्याने जीवनात अनेक समस्यांना तोंड द्यावं लागू शकतं. अशा परिस्थितीमध्ये उद्या जर तुम्ही hanuman रायांची उपासना केली, पूजा केली तर याचा खूप चांगला लाभ तुम्हाला होऊ शकतो आणि आपल्या आयुष्यातील 2025 वर्ष जे आहे तर ते म्हणजे मंगळ ग्रहाच्या अधिपत्याखाली येत आहे आणि मंगळ ग्रहाचे स्वामी हे हनुमंतराय आहे. आत्ताच्या या कलियुगामध्ये हनुमंतरायाची सेवा करणं आपल्यासाठी अतिशय खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणजे संकट, दुःख आदी व्याधी, त्याचबरोबर भूत प्रेत पिशाच बाधा दूर करण्याचं काम करत असतात. त्यांची उपासना केल्यामुळे आयुष्यातील सर्व संकटांचा नाश होत असतो. व्यक्तीच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत असतात. त्यामुळे उद्या hanuman जयंतीच्या दिवशी अतिशय प्रभावशाली असा हा एक उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तुम्हाला फक्त या झाडाला स्पर्श करून घरी यायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरामध्ये अखंड माता लक्ष्मी नांदेल. hanuman रायांच्या कृपेने शत्रू तुमच्या जीवनातील कायमचा निघून जाईल. घरात पैसाच पैसा येईल, दारिद्र्य नष्ट होईल. तर असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. ज्यांना काहीच नाही करणं झालं त्यांनी फक्त एक वेळा या झाडाला आवर्जून स्पर्श करा, मनोमन पूजा करा आणि hanuman रायांना प्रार्थना करा की माझ्या आयुष्यामध्ये चांगलं होऊ दे, माझ्या कामाला, माझ्या कष्टाला यश मिळू दे अशी प्रार्थना तुम्हाला मनोमन करायची आहे. तर बघा, उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण बघा, hanuman राया हे चिरंजीवी आहेत, आपण हे सर्व जाणतो. त्यांना संकटमोचन असं देखील म्हटलं जातं, कारण बजरंगबली हनुमानजी भक्तांच्या हाकेला धावून येतात, त्यांना संकटातून तारतात असं बोललं जातं. पवित्र मनाने केलेली hanuman रायाची भक्ती सेवा नक्कीच आपल्याला फल प्राप्त करून देते, याचा अनुभव अनेक लोकांना आलेला आहे. हनुमानजींना सर्वात प्रिय आहे ते म्हणजे भगवान श्रीराम. त्यामुळे मारुतीच्या भक्ती किंवा उपासनेत रामाचे नाव घेतल्याने ते प्रसन्न नक्कीच होतात आणि भक्तांवरती अखंड स्वरूपात कृपा आशीर्वाद ठेवत असतात. तर असं मानलं जातं की त्यामुळेच या दिवशी hanuman jayantiला आपल्याला काही प्रभावी सेवा उपाय देखील करायचे आहे. त्यामुळे दिवसभरामध्ये शक्य होईल त्यावेळेस जयराम श्रीराम जयराम श्रीराम या मंत्राचा जप आवर्जून करायचा आहे. यामुळे हनुमंतराया आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना इच्छा ज्या आहे तर त्या नक्कीच पूर्ण होत असतात. शक्य झालं तर 11 वेळेस किंवा 21 वेळेस, 51 वेळेस किंवा 1 लाख वेळेस तुम्ही या मंत्राचा आवर्जून जप करू शकता. hanuman रायांची कृपा तुमच्यावरती होईल. त्याचबरोबर hanuman chalisaचं पठण करावं. सकाळी लवकर उठून तुम्ही hanuman chalisa Sundarkand पठण केलं तर याचेही सुद्धा लाभ तुम्हाला चांगले बघायला मिळतील. त्याचबरोबर रुईच्या पानांची माळ जी असते तर ती तुम्हाला hanuman रायांना अर्पण करायची आहे. पानांची करा, फुलांची करा, दोन्हीपैकी कोणताही एका याची तुम्ही करू शकता. आता रुई कोणती घ्यावी तर शक्य असेल तर पांढरी रुई घ्या. ज्यांना शक्य नाहीच मिळाली त्यांनी निळ्या रुईच्या फुलांची पानांची माळ अर्पण करू शकता. कारण हनुमानाच्या आईला म्हणजेच माता अंजनी माई यांना रुईचे झाड हे खूप प्रिय होते. रुईच्या झाडाच्या त्या भक्त असल्याने त्यांनी आपल्या पुत्राला म्हणजेच hanuman रायाला बळबुद्धी मिळवण्यासाठी रुईच्या झाडांची पानांची माळ घातल्याची पौराणिक एक व्याख्या देखील आहे. त्यामुळे हनुमानजींना रुईच्या पानाची माळ घालतात. hanuman jayantiच्या दिवशी आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी रुईच्या पानावरती चंदन किंवा अष्टगंधाने राम हा शब्द लिहून आपली मनोकामना सांगून ती माळ मारुती रायांच्या गळ्यामध्ये घालावी. यामुळे काय होतं तर इच्छापूर्ती होतात. त्याचबरोबर प्रसादामुळे फुटाणे लाडू, मोतीचूरचा लाडू किंवा हे अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर बनारसी पानांचा विडा जो पान टपरीवर मिळतो, तर तो देखील तुम्हाला आवर्जून उद्या hanuman रायांना अर्पण करायचा आहे. केळीचा नैवेद्य तुम्ही हनुमंतरायांना अर्पण केला तर याने देखील ते तुमच्यावरती खूप प्रसन्न होतात. या सर्व त्यांच्या अतिशय प्रिय वस्तू आहेत. त्याचबरोबर आंबा फळ देखील त्यांच्या खूप आवडीचं आहे. आंब्याचं फळ देखील, आंबा देखील तुम्ही उद्याच्या दिवशी hanuman रायांना नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. त्यामुळे ते आपल्या मनोकामना नक्कीच पूर्ण करत असतात. तर अशा पद्धतीने हे छोटे मोठे उपाय देखील तुम्ही करून तुमच्या घरावरती, कुटुंबावरती बजरंगबलीची कृपा प्राप्त करून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर हा जो एक अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आहे तर तोही आपल्याला करायचाच आहे. बघा, आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे. काही लोक अशी असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही. ज्याला शत्रुपीडेचा त्रास आहे तो म्हणत असतो की मग घरामध्ये पैसा येतो, परंतु तो टिकत नाही, सतत या ना त्या कारणाने खर्च होऊन जात असतो. आपल्या मनामध्ये अनेक इच्छा आकांक्षा ह्या असतातच आणि ज्या पूर्ण होत नसतात, त्यासाठीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, उद्या शनिवार आहे, योगायोगाने चैत्र पौर्णिमा आहे, शनिवार आहे आणि hanuman jayanti देखील आहे. तर आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची अशी झाडं झुडपं असतात, त्या झाडांमध्ये दैवी शक्ती निवास करत असतात आणि त्या दैवी शक्तीचा आपल्याला लाभ मिळावा, आपल्याला फायदा व्हावा आणि आपण ज्या वेळेस अशा पवित्र तिथींवरती काही ठराविक उपाय करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचं उपायांचं फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतं. तर उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, hanuman रायांचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे, जप करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे, आपली रोजची नित्य देवपूजा आहे ती करून घ्यायची. त्याचबरोबर बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन देखील घ्यायचं आहे. तिथे आपल्याला hanuman रायांचं विधिवत पूजन करायचं आहे. त्यानंतर दिवसभरामध्ये शक्य होईल त्यावेळी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे. कच्चं नसेल, गाईचं दूध नसेल तर तुम्ही म्हशीचं टाकू शकता, काही हरकत नाही. फक्त दूध आपल्याला म्हणजे बिना तापवलेलं टाकायचं आहे. त्यानंतर एक चमचाभर दूध टाकू शकता. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ जे आहे तर ते देखील टाकायचे आहे. थोडीशी खडी साखर जी आहे तर ती टाकायची आहे. मोहरीच्या किंवा ते चमेलीच्या तेलाचा दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल त्या पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. हनुमानाला पिंपळाच्या पानाची देखील माळ घातली जाते. हे झाड त्यांना अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे. त्याचबरोबर उद्या पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मी स्वतः पिंपळाच्या झाडावरती निवास करत असतात, येत असतात आणि हा अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही जर केला तर आपलं आयुष्य नक्कीच बदलेल. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला तिथे गेल्यावरती पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. दिवा धूप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला खाली तांदूळाचं किंवा फुलांच्या पाकळ्यांचं आसन द्यायचं आहे किंवा तुम्ही तिथे जर पिंपळाचं पान खाली पडलेलं असेल तर त्यावरती तुम्ही दिवा ठेवू शकता. डायरेक्ट जमिनीवरती कधीही दिवा ठेवायचा नसतो, कारण जमिनीला धरती मातेला आस लागत असते, त्यामुळे दिव्याला आसन देणं गरजेचं आहे. त्यानंतर दिवा धूप सर्वप्रथम प्रज्वलित करून घ्यायचा. यानंतर पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाचं विधिवत पूजन करायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा किंवा 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर आपले दोन्ही हात झाडाला लावायचे आहे, स्पर्श करायचा आहे आणि भगवान श्री हरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीचा आणि हनुमंतरायांचं स्मरण करत तुम्हाला तुमच्या मनातील अगदी कठीणातील कठीण जी काय इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला एकदा hanuman chalisaचं पठण करायचं आहे. एकदा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं 11 वेळेस पठण करायचं आहे. माता लक्ष्मीचा ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचं देखील 108 वेळा पठण करायचं आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. बघा तुम्हाला याचा छान असा लाभ मिळेल. त्यानंतर आपल्या घरी यायचं आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर करायचा आहे. जिथे कुठे तुमच्या जवळपास आजूबाजूला पिंपळ वृक्ष असेल तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता आणि उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला नक्कीच बदल झालेले दिसून यायला सुरुवात होईल. तर उपाय तुम्हाला दिवसभरामध्ये सकाळी जमलं तर सकाळी करा, संध्याकाळी जमलं तर सायंकाळच्या वेळी करा. फक्त संध्याकाळी जर करणार असाल तर पाणी तिथे टाकू नका, फक्त दिवा लावायचा आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आणि होईल तेवढं आपल्याकडनं उद्याच्या दिवशी रामकृष्ण हरी किंवा जयराम श्रीराम या मंत्राचा जप करायचा आहे. सोबतच माता लक्ष्मीची सेवा करायची आहे, भगवान विष्णू देवांची देखील सेवा करायची आहे. तर अशा सांगितल्याप्रमाणे उद्याच्या दिवशी आवर्जून उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.